मित्रांनो, आपल्या जीवनात बरीच अशी चांगली वाईट लोक असतात. चांगल्या लोकांचे आपल्याला कौतुकच करायचे आहे आणि त्रास देणाऱ्या लोकांचं काय करायचं हा प्रश्न पडत असेल तर या व्हिडिओमधील सर्व माहिती तुमच्या उपयोगाची आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची लोक वावरत असतात. त्यातील काही लोक आपले हित जाणत असतील तर काही लोक आपले वाईट कसे होईल याचाच विचार करत असतील व आपल्याला सतत त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा त्रास देणाऱ्या लोकांना हँडल कसं करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, आपले सर्वच व्हिडिओ जीवनाला प्रेरणा देणारे असतात, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 1. पहिल्यांदा अशा त्रास देणाऱ्या लोकांना पाहून पळ काढू नका. थांबा, त्रास ते देत आहेत, चुकीचं ते वागत आहेत, तुम्ही नाही. यांना टाळू नका. टाळून किती टाळणार, कधी ना कधी सामोरे जावेच लागणार. त्यापेक्षा त्यांना सामोरे जायला शिकायचं. असे लोक करून करून काय करणार आहेत? अशा गोष्टी करणार ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होणार आहे. म्हणूनच ही माणसं जे काही सांगणार आहेत ते ऐकायच्या आधीच स्वतःला सांगून ठेवायचं की 100% हा आपल्याला तणाव येईल असंच काहीतरी बोलणार आहे किंवा सांगणार आहे. यानंतर तो बोलून गेल्यानंतर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजवलं होतं ते आठवा की वाटलंच होतं मला हा असंच काहीतरी बोलेल, वाटलंच होतं की हा माझं मन दुखवूनच जाणार आहे. अशा त्रास देणाऱ्या लोकांशी जास्त बोलायच्या नादाला लागायचं नाही. थोडक्यात मोजक्या शब्दात उत्तर द्यायचं, जसं की हो, बरोबर, अच्छा, चालेल, ठीक आहे, बरं, अशा प्रकारे. याचा फायदा असा होतो की कुत्रा भुंकून किती भुंकेल, थकल्यावर शांत बसेल. अशा भुंकणाऱ्या कुत्र्याला संयमाची बिस्किटे टाकायची आणि शांत राहायचं. तो जे काही सांगतोय तिथे उत्सुकता दाखवू नये. आपण ऐकण्यात कमी इंटरेस्ट घेतला तर त्याचं बोलणं आपोआप कमी होतं. त्याला कळून येतं की माझ्या त्रास दिल्याने याला काहीच फरक पडत नाही, त्यामुळे त्याचीच मूर्खात गणना होईल. 2. मुळी माणसांच्यावर टीका करणे बंद करा, त्यांचा विचार करणे बंद करा. जी लोक त्यांचा जसा मूड असेल तशी आपल्याशी वागणूक ठेवतात. त्यांच्या या स्वभावामुळे आपल्याला खूप जास्त त्रास होत असतो. अशा लोकांशी त्यांचा मूड बघून वागावं लागतं. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होईल. तुम्हाला ज्याच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तीचा सतत विचार करू नका, कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. त्याचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाही. तेच तेच विचार पिच्छा पुरवतील. याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल. जेव्हा अशी माणसं भेटतात ना तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एक प्रकारचं वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटत असेल. म्हणून तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेले अयोग्य वर्तन, तुमच्यावर झालेला अन्याय आणि झालेली मानसिक कोंडमारा इतरांना सांगत बसता. यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत यावर शिक्का मोतर्ब करून घेणे ही सुद्धा एक इच्छा असू शकते. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपल्या समस्या आपण स्वतः सोडवायच्या असतात. इतरांना सांगून त्याचा काहीच फायदा नसतो. त्यामुळे स्वतः खंबीर बना आणि अशा लोकांना कसे शांत करता येईल याचा विचार करा. 3. स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी अजिबात शेअर करू नका, कारण आज आपल्या जवळचा आहे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र 100% त्याचा गैरवापर करेल. आपल्या जवळच्या माणसांबद्दल तर चुकूनही त्याच्याजवळ सांगू नये, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमतं यांना. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दल काही बोलू नये, म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायचा टॉपिक कमी होतो. यांच्याशी कधीही नजर चुकवून बोलू नये, त्यांचा गैरसमज होतो की त्यांना आपण घाबरतोय. हे त्यांना कुठे माहीत की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून बघत नाही. ही माणसं आपल्याला काही बोलल्यावर काही जोक ऐकल्यासारखं दाखवावं. मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल तरीही, कुठल्याही अडचणीत असलो तरीही त्याच्यासमोर सर्व ओके दाखवावं. त्यांना जर समजलं की आपण कुठल्या तरी त्रासात आहोत, मग बस त्यांच्या मनासारखंच होईल. लोहा गरम है हतोडा मार दो असं होतं, कारण त्यांना आपल्याला त्रासच द्यायचा असतो. 4. स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका. नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता, संताप, निराशा निर्माण करते. दररोज ही माणसं अवतीभोवती असली की या भावना अजून घट्ट मूळ धरून बसतात. मग आपले मन नको त्या कल्पना करू लागते. जे प्रसंग वास्तविक घडलेले नाहीत ते सुद्धा मनात खेळ करू लागतात. त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी देखील उत्तर देईन, तिचा सुद्धा मी अपमान करेन, हे विचार घोळत राहतात. आणि मग मन आपण जसं वळवू तसं वळतं. जे खाद्य मनाला देऊ त्यावर त्याचं पोषण होतं. मग जर सतत नकारात्मक माणसांचा विचार केला तर मनात तशाच भावना उत्पन्न होतात. त्यामुळे आपल्यावर सतत एक प्रकारचा मानसिक ताण राहतो. यामुळे लवकर थकवा जाणवतो, कामात लक्ष लागत नाही, चंचलता येते, झोप लागत नाही, चिडचिड होते, अशा अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून स्वतःच्या मनात या कल्पनांना थारा देऊ नका. यासाठी उत्तम उपाय म्हणजे या सर्व गोष्टींच्या मुळावर घाव घालणे. मुळावर घाव घालायचा म्हणजे काय करायचं हो, तर ज्या क्षणी तुमचं मन या विचित्र माणसांच्या वागण्याचा विचार करून एखादा काल्पनिक प्रसंग रंगवू लागेल त्या क्षणी मनाला रोकायचं, त्याला पुढे जाऊ द्यायचं नाही, त्याचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे न्यायचा. संगीत, वाचन, व्यायाम किंवा नवीन स्किल्स शिकणे यात मनाला गुंतवणं कधीही चांगलं. यामुळे मनावरचा ताण तर कमी होईलच, पण कल्पनेतील भूत तुमच्या मेंदूचा भुगा करणार नाही. म्हणून आपल्याला जेव्हा तिरसट माणसांसोबत राहावं लागतं तेव्हा चांगले छंद जोपासणं खूप गरजेचं असतं. 5. या लोकांशी आपला आनंद, यश कधीही शेअर करू नका.
असं तोंडावर तर अभिनंदन करतील आणि कसं या आनंदाला विरजण लावायचं याची तयारी सुरू करतील. ही माणसं अतिशय घातकी असतात, खोटी असतात, स्वतः बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात. तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दामून ते आपल्याशी चांगलं बोलतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकूनही आर्थिक मदत घेऊ नये. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा अशी लोक आपल्या आयुष्यात असतात त्यावेळेला डोक्याचं आणि मनाचं दार लावून घ्यायचं, डस्टबिन ओपन करून ठेवायचा, जेणेकरून तो जे काही व्यर्थ बोलेल ते डोक्यात मनात न जाता डस्टबिन मध्येच गेले पाहिजे. 6. तापदायक माणसांना धन्यवाद द्या. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना thanks का म्हणायचं आहे? तर थोडा खोलवर विचार करा. जी माणसं आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना सतत छळत राहतात त्यांच्याकडून आपण बरंच काही शिकू शकतो. यांच्या वर्तणुकीमुळे आपल्याला जो काही त्रास होतो त्यातून हेच शिकायचं की आपण इतर कोणत्याही व्यक्तीशी असं वागायचं नाही. बेतालपणे न बोलणे, इतरांच्या मतांचा आदर करणं, दुसऱ्याच्या भावना समजून घेणं किती महत्त्वाचं आहे हे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला समजतं. आपल्याला जीवनातील एवढी मोठी शिकवण दिली म्हणून आपण त्यांना धन्यवाद दिलेच पाहिजे. थोडक्यात सांगायचं झालं तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजे काय हे शिकवतात. आणि जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टींबाबत कृतज्ञता वाटू लागते तेव्हा आपली नजर स्वच्छ होते. मग कुठल्याही वाईट प्रसंगातून काय चांगलं आहे तेवढंच निवडायचं हे मनाला कळतं. एकदा का ही समज आली की कितीही तिरसट, मूर्ख आणि लहरी व्यक्तीशी तुम्ही संवाद साधू शकता, त्याच्याशी आवश्यक तेवढं बोलून आपलं काम करू शकता, कारण आता त्याची वाईट बाजू ही तुमच्यासाठी एक लाईफ लेसन झालेली असते. त्यांच्या वाईटपणातून धडा घेऊन तुम्ही चांगुलपणा अंगी बाणवत असता, म्हणून त्यांना धन्यवाद द्या. अशा लोकांचा तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यात मोठा हातभार लावतात. कमळाचं उदाहरण लक्षात घ्या. आजूबाजूला इतका चिखल असतो पण कमळ काही फुलायचं सोडून देत नाही. 7. स्वतःभोवती एक कुंपण घालून घ्या. आपल्या मर्यादा ओळखा. दुसऱ्याकडून होणारा अपमान, टोमणे सहन करणं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं याला पण एक मर्यादा असते. उगाचच वादावादी नको म्हणून काही गोष्टी आपण सहन करून सोडून देतो, पण समोरची व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणे आवश्यक आहे. अशा वेळी बाउंड्रीज या ठरवाव्याच लागतात. म्हणजेच या ठराविक एका मर्यादेपर्यंतच मी समोरच्या व्यक्तीला बोलू देईन, पण ज्या क्षणी तो आपलं ताळतंत्र सोडेल तेव्हा मात्र स्पष्ट शब्दात हे चुकीचं आहे आणि मी हे खपवून घेणार नाही याची जाणीव त्या व्यक्तीला करून देणे गरजेचे असते. यामुळे काय होतं की आपोआप तुम्हाला दुखवणारी व्यक्ती एका अंतरावर राहते. त्यांचे शब्द, कृती यांनी तुम्ही घायाळ का होता? कारण माणसांना तुम्ही स्वतःच्या मनात, हृदयात जागा देता.
जर त्यांच्यात आणि आपल्यात भावनिक अंतर ठेवलं तर मग असे घाव तुम्हाला जखमी करत नाही. अशी मूर्ख माणसं तुमची मित्रमंडळी किंवा दूरचे नातेवाईकांपैकी असतील तर तुम्ही शारीरिक अंतर सुद्धा ठेवू शकता. म्हणजेच त्यांनी दिलेले आमंत्रण नम्रपणे टाळणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळेला आपण त्या ठिकाणी न जाणे असे उपाय तुम्ही करू शकता. पण खरी कसोटी असते की ज्या वेळेला अशी तिरसट माणसं तुमच्या अगदी जवळच्या नात्यात आणि घरातच असतात, अशा वेळेला त्यांच्यापासून शारीरिक दूर निघून जाणं शक्य नसतं. पण आपला मानसिक छळ होऊन न देणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. अशा वेळी मानसिकरित्या तुम्ही त्यांच्याशी अंतर ठेवून वागू शकता. म्हणजे गरजेचा तितकाच संवाद ठेवणे, त्यांच्याकडून मदतीची कौतुकाची अपेक्षा न ठेवणे. त्यांनी जरी कोणत्याही विषयावर बोलणे सुरू केले तरी आपले मत किंवा सल्ला न देणे, फक्त हो, नाही, बरं अशा थोडक्यात शब्दात बोलणे किंवा आटोपते घेणे. त्यामुळे हळूहळू त्यांनाही कळेल की एका ठराविक मर्यादेपलीकडे तुम्ही त्यांना आपल्या आयुष्यात येऊच देत नाही आणि मग कदाचित तेच तुम्हाला त्रास देणे थांबवतील. दुसरी शक्यता ही देखील आहे की तुम्ही त्यांना दाद देत नाही हे लक्षात आल्यावर सतत तुमच्याशी बोलण्याचा मुद्दामून प्रयत्न करतील. पण आता तुमच्या मनात एक लक्ष्मण रेषा आखलेलीच आहे, त्यामुळे कोणत्याही तापदायक व्यक्तीला तुम्ही ती पार करू देणारच नाही. या बाउंड्रीज आपलं रक्षण करतील. जी व्यक्ती आपल्या भावनांशी खेळते तिच्यासमोर मनाची पाटी अगदी कोरी ठेवायची किंवा मनाचा दगड करूनच तिला सामोरे जायचं. हे कुंपण आपण तयार करत असतो, त्यामुळे आपलं संरक्षण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं होईल हे आपलं आपणच पाहायचं असतं. 8. स्वतःचं वागणं तपासून पहा. कधी कधी असं वाटतं की आपल्या सभोवताली असलेली सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देत आहेत, ते आपल्याला समजूनच घेत नाहीत, मानसिक छळ करतात. पण वस्तुस्थिती यापेक्षा वेगळी असू शकते. जेव्हा तुम्ही इतरांकडे एक बोट दाखवता तेव्हा बाकीची बोटं तुमच्याकडे वळलेली असतात. त्यामुळे स्वतःचं वागणं नीट तपासून पहा. आपण काही चुकतो आहे का याचा शोध प्रामाणिकपणे घ्या. काही लोकांना इतरांचं साधं बोलणं सुद्धा खटकतं, चेष्टा मस्करी केलेली चालत नाही. मग दुसऱ्या कोणीही सहज गमतीने केलेली शाब्दिक कोटी ते अति गांभीर्याने घेतात. अशा व्यक्तींना समाजात मिळून मिसळून राहता येत नाही. सतत कोणीतरी आपला अपमान करत आहे असं त्यांना वाटतं. अति भावनाप्रधान स्वभाव घातक ठरू शकतो. त्यामुळे आयुष्यात फार गंभीरपणे वावरू नये. खेळीमेळीने वागताना इतरांकडे थोडं दुर्लक्ष करणं पण जमलं पाहिजे. त्याप्रमाणे अति अहंकार सुद्धा काही उपयोगाचा नाही. त्यामुळे आपण सर्वांपेक्षा वरचढ आहोत अशी भावना निर्माण होते आणि मग इतरांशी जुळवून घेणे अतिशय कठीण होतं.
हे असं आपल्या बाबतीत होतंय का हे आधी तपासून पहा. इतरांना दोष देण्यापूर्वी स्वतःमधल्या कमतरता जाणून घेतल्या पाहिजेत. मनुष्याचा स्वभाव असा असतो की इतरांचे दुर्गुण आपण चटकन नजरेत भरतो आणि स्वतःच्या उणीवा मात्र आपल्याला दिसत नाहीत. पण प्रत्येक मनुष्यात काही ना काही कमी असतेच. त्याचा स्वीकार करणे, ते दोष दूर करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणे आणि आपले व्यक्तिमत्व सतत सुधारत राहणे हेच खरे माणूसपणाचे लक्षण आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांसाठी आपण स्वतःमध्ये बदल करणे देखील गरजेचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.